श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे 26 नोव्हेंबर, वार बुधवार आहे आणि या दिवशी आलेली आहे champashashti. मार्गशीर्ष शुक्ल षष्ठी या तिथीला देवता खंडोबा यांना समर्पित म्हणून ही champashashti साजरी केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये जेजुरी येथे खंडोबा देवस्थान जे आहे तर ते ज्यांचं कुलदैवत आहे तर त्यांच्या घरात चंपाषष्ठीच्या निमित्ताने नवरात्रसुद्धा साजरी केली जाते. या चंपाषष्ठीच्या दिवशी कुलधर्म असतो. या दिवशी आपल्या खंडोबाला महानैवेद्य अर्पण करतात. त्याचबरोबर त्यात खोबरं, कणकेचा रोडगा, त्याचप्रमाणे वांग्याचं भरीत, पाथीचा कांदा, लसूण असे पदार्थ जे असतात तर ते त्यांना नैवेद्य म्हणून ठेवले जातात आणि हा नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरली जाते. तळी भरल्यानंतर हा महानैवेद्य जो आहे तो दाखवला जातो. खंडोबा हे भगवान शंकरांचा अवतार आहेत. यांनी खंडोबा हे रूप धारण करून मल्ल आणि मणी हे दोन राक्षस होते तर यांचा वध केला होता आणि सर्व लोकांना संकटमुक्त केले होते. आणि या घटनेला स्मरणात करून हा champashashti जो सण आहे तर तो साजरा केला जातो. या दिवशी आपल्याला खंडोबाची सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काही उपायसुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये कापुरासोबत अशी एक वस्तू जी जाळायची आहे, यामुळे आपल्या आयुष्यात सगळे दुःख, दारिद्र्य, अडचणी, संकटे हे सर्व काही दूर होईल, आपली अगदी भरभरून प्रगती होईल असा हा एक उपाय मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये खंडोबाच्या नावानं चांगभलं लिहायला विसरू नका. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी असतात, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत. आपल्याला सर्वांच्याच आयुष्यामध्ये छोट्या मोठ्या अडचणी असतात, काही आपल्या मनात इच्छाही असतात आणि या इच्छा पूर्ण करण्याचा आपण बऱ्याच वेळा प्रयत्न करत असतो. परंतु जर आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल किंवा दोष असतील किंवा आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, अशा वेळी आपण प्रयत्न करूनही आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत. त्याचबरोबर आपल्या घरांमध्ये वारंवार काही दुःख येत असतील, अडचणी येत असतील, आपली महत्त्वाची कामंही पूर्ण होत नसतील तर अशा वेळीसुद्धा आपल्या घरामध्ये असणारे दोष जे असतात, वास्तुदोष जो असतो तर ते या गोष्टींना अतिशय कारणीभूत ठरतात. सतत भांडणे होणं, लक्ष्मी न स्थिर राहणं, आजारपण यासारख्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये घडत असतात.
आणि जेव्हा अशी विशिष्ट तिथी असते, एकादशी, अमावस्या, पौर्णिमा, या दिवशी आपण काही जर उपाय आपल्या घरामध्ये केले तर त्यांचा आपल्याला जास्तीत जास्त फळ प्राप्त होत असतं आणि आपल्या सर्व अडचणी दूर होतात, आपल्या मनातील इच्छासुद्धा पूर्ण होत असतात. तर हा उपाय जो आहे तुम्ही आज तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला संध्याकाळी आपल्या देवघरामध्ये असणारे शिवलिंग जे आहे त्या शिवलिंगाजवळ तुम्हाला एक जोडी लवंगाची अर्पण करायची आहे. एक जोडी म्हणजे 2 लवंगा ज्या आहेत त्या तुम्हाला अर्पण करायच्या आहेत आणि 3 कापुराच्या वड्या ज्या आहेत त्या तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत, म्हणजे शिवलिंगासमोर तुम्हाला ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 21 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. 21 वेळा जर तुम्ही पुरुष असतील तर पुरुषांनी ओम नमः शिवाय म्हणा, स्त्री असाल तर स्त्रियांनी नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. ही सगळी सेवा करायच्या अगोदर एक दिवा आणि अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि यानंतरच सगळा हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. आता मंत्र तुमचा म्हणून झालेला आहे. यानंतर तुम्हाला ज्या लवंगा आहेत त्या 2 लवंगा आहेत, त्या कापराचे वड्या आहेत, तर तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि तुमची मूठ बंद करायची आहे. मूठ बंद केल्यानंतर तुम्हाला भगवान शंकरांचं नामस्मरण करायचं आहे, भगवान खंडोबांचं नामस्मरण करायचं आहे, येळकोट येळकोट जय मल्हार असंही म्हणायचं आहे. आणि तुम्हाला मनोमन तुमची इच्छा जी आहे, मनोकामना जी आहे तर ती तुम्हाला भगवान शंकरांना, खंडोबाला तुम्हाला सांगायची आहे. यानंतर तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे एक मातीची पंती जो दिवा असतो तो तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर या 3 कापुराच्या वड्या, त्याचबरोबर एक लवंगाची जोड म्हणजे 2 लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्हाला त्या मातीच्या भांड्यामध्ये टाकून तुम्हाला जाळायच्या आहेत. त्या भांड्यामध्ये प्रज्वलित केल्यानंतर ते भांडं जे आहे ते आपण संपूर्ण आपल्या घरामध्ये फिरवायचं आहे आणि यानंतर आपल्या प्रवेशद्वारावरून सुद्धा तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. आणि यानंतर हे भांडं आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवून घ्यायचं आहे. यानंतर हे थंड झाल्यानंतर यामध्ये काही लवंगा जळाल्या असतील तर काही तशाच राहिल्या असतील तर राहू द्यायच्या, पुन्हा त्यामध्ये कापूर टाकायची गरज नाही. जेवढ्या जळाल्या तेवढ्या जळून द्यायच्या. त्यानंतर जळाल्यानंतर त्याची जी राख तयार झालेली असते त्या दिव्यामध्ये ती राख तुम्हाला घ्यायची आहे आणि प्रत्येक व्यक्तीला कपड्यावरती तुम्हाला लावायची आहे, प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती तुम्हाला लावायची आहे. यानंतर बाकीच्या राखेमध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे आणि एखाद्या झाडाच्या खोडाला, मुळाला तुम्हाला ओतून द्यायचं आहे. तर असा हा एक उपाय आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. कापूर आणि लवंग घरामध्ये जाळल्यामुळे घरातील अनेक दोष हे दूर होतात, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते आणि घराची अगदी भरभरून प्रगती होते. त्याचबरोबर आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो.
इच्छापूर्तीसाठी उपायसुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही इच्छापूर्तीसाठी घरातल्या अडचणी दूर करण्यासाठी नक्कीच हा उपाय करू शकतात. त्याचबरोबर जेव्हा आपण सकाळी आरती करत असतो तर दररोज सकाळी आरती करताना आपल्या घरामध्ये कापूर नक्की जाळा. घरामध्ये कापूर जाळल्यामुळे घरातील नकारात्मकता ही दूर होत असते. यामुळे सकाळी किंवा संध्याकाळी आपल्या घरामध्ये कापूर हा आवर्जून जाळावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नवीन एका माहितीसह नवीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.